हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी बनवणार आहे माकळ्या मसाला. तर इथे ना मी माकळ्या घेतलेल्या आहेत. तर या माकळ्यांना आधी मी साफ करून घेते. तर इथे ना मी माकळ्या घेतलेल्या आहेत आणि या माकळ्यांना मोठ्या साईजच्या आहेत. हे बघा किती मोठ्या आहेत एकदम. तर मस्त अशा माकळ्या आहेत. तर या माकळ्यांना आता मी साफ करते. तर या माकळ्यांना मी साफ करते. तर या माकळ्यामध्ये ना पाठी ना कडक भाग असतो, तो मी काढून घेते. तर हे बघा त्याच्या पाठीना किती मोठा असा कडक असा भाग होता, तर तो ना मी काढून घेतलाय. तर साईडला ठेवून घेते मी. तर आता ना त्याच्या डोक्याचा भाग ना मी काढून घेते. तर त्याच्या आतला पण भाग काढून घेते मी. तर आता ना त्याची चमडी काढून घेते मी माकळ्यांची हाताने अशी. एकदम पातळ चमडी आहे, पटकन निघते. तर ना पोटातली पण मी घाण काढून घेतले. आणि साईडची पण अशी चमडी ना काढून घेते मी सुरीनी, थोडीफार राहिलेली ती.
तर झाल्या तर साफ करून. तर आता मी साईडला ठेवून घेते प्लेटात. तर आता अशीच ना दुसरी पण माकली मी साफ करून घेते. तर याच्या पण पाठचा मी ना कडक असा भाग काढून घेते. तर आता अशाच ना मी सगळ्या माकल्या साफ करून घेते. तर आता ना मी सगळ्या माकड्यांचे ना चामडे काढले. तर हे बघा इथं काढून घेतले सगळी. तर आता ना मी माकड्यांचा डोक्याचा भाग पण साफ करून घेते. तर पाठचा भाग ना मी कापून घेते आणि त्याचे रश्या आहेत ना त्या बारीक बारीक कापून घेते मी. फक्त ना त्याचा पाठचा ना रशाचाच भाग घेतलेला आहे. तर आता ना बारीक कापते मी. तर आता ना मी या रशा होत्या ना डोक्याच्या त्या मी सगळ्या कापून घेतल्या. तर त्यांना आता भांड्यात ठेवून घेते मी साईडला. तर आता या माकड्यात ना या मी कापून घेते गोल अशा पातळ पातळ.
तर आता ना मी भांड्यात ठेवून घेते. तर आता अशाच ना सगळ्या माकड्यांना मी कापून घेते. तर आता ना सगळ्या माकड्यांना कापून झाल्यात. तर आता ना प्लेटात ठेवून घेते मी. तर आता माकड्यांना सगळ्या साफ करून आणि कापून घेतलेल्या आहेत मी. झाल्यात आता सगळ्या कापून. तर आता माकड्यांना मी धुवून घेते. कढईत ना पाणी घेतले तर त्याच्यात घालते मी. तर आता ना माकड्या धुवून घेते मी. तर ना माकड्या आता धुवून झाल्यात. मी दोन पाण्याने ना चांगल्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर झाल्यात आता धुवून माकड्या. तर आता ना कढईमध्ये पाणी ठेवले, पाणी गरम पण झाले. तर माकड्यांना आता मी सोडून घेते पाण्यामध्ये. तर ह्या माकड्यांना मी शिजवून घेणार आहे. तर आता ना माकड्या शिजल्यात. तर आता मी काढून घेते प्लेटात. तर माकड्या आता ना काढून घेतल्यात प्लेटामध्ये. चुलीवर तवा ठेवून घेते मी. तवा आता गरम झालाय, तेल घालून घेते मी तव्यामध्ये. तेल आता गरम झाले. इथं ना दोन बारीक कांदे कापलेले आहेत, ते घालून घेते मी तेलामध्ये.
आणि इथं ना 2 हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते मी. कांदा ना मी परतून घेते आणि कांदा ना आता मी लाल होईस्तोवर चांगला परतून घेणार आहे. कांदा ना आता लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये ना अद्रक लसूण पेस्ट आहे 1 चमच, ती पण घालते मी. मिक्स करून घेते मी अद्रक लसूण पेस्ट आणि 2 मिनिटं ना चांगली परतून घेणार आहे मी अद्रक लसूण पेस्ट. तर आता अद्रक लसूण पेस्ट ना परतून घेतली मी. तर आता मी मसाला घालते, लाल मसाला 2 चमच, धने पावडर 1 चमच, थोडीशी हळद, गरम मसाला 1.5 चमच, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. झालाय मिक्स करून मसाला. तर इथे ना 2 टमाटर बारीक कापलेत, ते पण घालून घेते मी. आणि टमाटर ना मी आता मिक्स करून घेते आणि टमाटर ना मी 2 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता ना टमाटर शिजले, तर आता ना मी या शिजवलेल्या माकळ्या घालून घेते, मिक्स करून घेते मी.
तर आता ना माकळ्या मिक्स करून घेतल्यात. झाकण ठेवून घेते मी 5 मिनिटासाठी. तर आता झाकण काढून बघूया माकळ्या झाल्यात का. मिक्स करून घेते मी. आणि माकळ्या ना मी 2-3 वेळा ना चांगल्या परतून घेतल्यात मी. आता याच्यामध्ये ना मी लिंबू पिळून घेते. एक लिंबू पिळून घेतलाय. कोथिंबीर घालून घेते मी. मिक्स करून घेते. झालंय आता मिक्स करून आणि मस्त असं माकळ्या मसाला झालेला आहे. खूप मस्त झालाय. तर आता झालंय, आता मी खाली उतरवून घेते. तर हे बघा माकळ्या मसाला तयार आहे, खूप मस्त झालेला आहे. तर आता ना मी प्लेटात काढून घेते. तर खूप मस्त असा माकळा मसाला तयार आहे खाण्यासाठी.
तर आज मी बनवला माकळ्या मसाला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.